करून व वैद्यकीय क्षेत्रातील आताच ज्यांना आपण श्रद्धांजली वाहिले असे ते डॉक्टर भोसेकर यांना आदरांजली वाहून आजच्या या आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील सांगोला शहर व तालुक्यातील सस्नेह महामेळाव्याच्या प्रास्ताविकपर मनोगत करत असताना आपले अध्यक्ष श्री भाऊ बाबुरावजी गायकवाड सर, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सोनलकर, डॉक्टर अनिकेत भैया, आपले सर्वांचे लाडके उमलतं नेतृत्व डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांचं सर्वांचं मी स्वागत करतो व तुम्ही सर्व इथं जमला याबद्दल तुम्हा सर्वांना लाल सलाम करतो. आणि माझे प्रास्ताविक सुरू करत असताना खरोखर ही एक 2024ची येणारी 20 तारखेची विधानसभेची एक ऐतिहासिक निवडणूक आहे. या ऐतिहासिक निवडणुकीला फार महत्त्व आहे आणि आपल्या दृष्टीने का महत्त्व आहे, एक 2-3 गोष्टी मी समजावून सांगणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे आत्तापर्यंतच्या 11-12 जे निवडणुका आपण आपल्या कैलासवासी आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केल्या, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण लढलो आणि त्यांना विजयी केलं, पण त्यांच्या पश्चात होणारी ही पहिली निवडणूक आहे की जेणेकरून आपण सर्वांची जबाबदारी जास्त वाटते की आपण सर्वांनी एकमतानं होऊन ही त्यांच्या पश्चात होणारी पहिली निवडणूक ही जिंकून देऊन भाई बाबासाहेब देशमुख यांना विधानसभेत पाठवून खरोखर श्रद्धांजली वाहण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी विधानसभा आहे किंवा काय आहे, आतापर्यंत नेहमी दुरंगी दुरंगी होत होती. आज आपण तिरंगी या लढतीत आहोत. आपण कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण पहिल्यांदाच आपल्याला तिरंगी लढतीचा अनुभव येतोय आणि सगळ्यांना कळू द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्यामुळे आपली जबाबदारी अशी आहे की आपलं काय एकमत आहे, आपलं काय एकनिष्ठा आहे, आपलं काय जनमत आहे, ही आपल्या मतदानाद्वारे आपण सगळ्यांनी सिद्ध करून दाखवण्याची जबाबदारी ही आपली आहे ह्या वेळेसची. तिसरी गोष्ट म्हणजे कधी नाही ते आपल्याला वैद्यकीय क्षेत्राची मागील वेळेस पण आपण अनिकेत भाई यासाठी प्रयत्न केले, थोड्या मताने आपण हारलो. ॲक्च्युअली तो आपला पराभव नव्हता, उलट आपला तो विजयच होता, पण थोडा गाफीलपणामुळे आपला पराभव झाला आणि त्याची प्रायश्चित आणि पश्चाताप 5 वर्ष आपण करत आलोय. ही लस आपल्याला भरून काढण्याची संधी ही 2024ची विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे त्याला एक ते महत्त्व राहणार आहे. आणि परत एकदा आपल्याला डॉक्टर रूपी एक उमेदवार मिळत आहे. आपण काय फार आता टेंभू म्हैसाळ ह्याचं इथं बोलणं किंवा काय नाही उपयोग, आपले आपल्या वैद्यकीय क्षेत्राशी रिलेटेड या गोष्टी आपण इथं मांडणं आणि हे फार महत्त्वाचं मला वाटत आहे खरोखर. म्हणून तर आपल्याला ही ऐतिहासिक निवडणूक जिंकणं महत्त्वाचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब केवळ आमदार साहेबांचे नातू आहेत म्हणून आहेत तर ते त्यांना महत्त्व त्याच्यामुळे आहे किंवा आमदार साहेबांचं आहे, परंतु त्यांनी त्यांचं कर्तृत्व पण सिद्ध केलेलं आहे. कारण मी अनुभवलंय गेले 3 वर्ष ते स्वतःची म्हणजे प्रॅक्टिस किंवा ह्याचा विचार न करता दिवस रात्र झटत आहेत. त्यांची OPD सकाळी 6ला सुरू होती मला वाटतंय आणि संध्याकाळी 8ला बंद होत असेल, असं त्यांचं 3 वर्षाचा कार्यक्रम सुरू आहे.
त्यामुळे त्यांनी ते कर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळे अशा कर्तृत्ववान माणसाला आपण निवडून देणं ही आपली काळाची गरज आहे. आणि वैद्यकीय क्षेत्रातला एखादा जर माणूस असेल तर आपल्या किती अडीअडचणी आहेत, आपल्याला प्रायव्हेट प्रॅक्टिस करताना किती अडचणी येतात किंवा किती किती सर्टिफिकेट लागतात, काय लागतं, हे खूप आपल्याला अडचणीचं काम आहे. ते आपण नंतर त्यांच्याशी डिटेल चर्चा करूच. पण वैद्यकीय क्षेत्रातला माणूस जर असला तर आपण त्यांना चांगल्या रीतीने समजावून सांगू शकतो आणि ते चांगल्या रीतीने समजावून घेऊ शकतात, कारण त्यांना त्यांची जाण आहे, ते त्या वैद्यकीय क्षेत्रातलेच आहेत. त्यामुळे आपल्या अडीअडचणी हे निश्चितपणे ते इथून पुढे सोडून प्रयत्न करतील. तसेच आपले नर्सिंग होम ॲक्ट असतील किंवा PCPNDT असतील, बरेचसे सर्टिफिकेट आपल्याला काढावं लागतात, खूप जाचक अटी आहेत, त्यांचा पण आपण त्यांना निश्चित विचार करायला हवा. त्यामुळे आपला हक्काचा एक माणूस आणि डॉक्टर बाबासाहेबांना मत म्हणजे डॉक्टर कैलासवासी आबासाहेब किंवा गणपतराव देशमुखांना मत आहे. त्यांना आपण 11 वेळा निवडून दिलेलं आहे, त्यांना 11 वेळा निवडून दिलेलं आहे. पण 12वी निवडणूक एवढी महत्त्वाची आहे. आत्ता आपण त्यांना 12 वेळेस पण निवडून द्यायचं म्हणजे आबासाहेबांनाच निवडून दिल्या जमा आहे. आणि इथून एकदा जर ही आपण जिंकली तर परत आपले 5-50 वर्षे ही हालत नाही, ही मात्र निश्चित गॅरंटी आहे. त्यामुळे ह्या विधानसभेला फार महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणसाल खरोखर वैद्यकीय क्षेत्रात आज स्टेथोस्कोप ऐवजी दुपट्टा घालताना काय वाटत असेल, खरोखर मनस्वी आनंद होतोय, कारण 5 वर्ष आपण तेच करतो हो, डॉक्टरी पेशा तेच करतो, सगळ्याच गोष्टी करतो. पण खरोखर आपण आपल्या स्वार्थासाठी इथं आलेलो नाही. सांगोला शहर व तालुक्याच्या विकासासाठी, सांगोल्यातल्या जनतेसाठी व आपल्या वैद्यकीय अडचणी, पशुवैद्यकीय अधिकारी असतील, फार्मासिस्ट असतील, लॅब टेक्निशियन असतील, यांचा एक हक्काचा माणूस पाहिजे. म्हणून आपण आज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि खरोखर दुपट्टा आपण घातला किंवा मिटिंगला आलो म्हणजे आपलं काम झालं असं होत नाही. सर्वांनी फार गाफील न राहता आपल्याला चांगल्या मताधिक्यानं निवडून देणं आणि हे करून घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय काय गोष्टींचा आता मला सांगावंच वाटत नाही, पण आमच्या IMAत काय प्रकार घडले, बाबासाहेबांना IMAमध्ये घेताना किती गोंधळ झाला, डॉक्टर्स डेला गोंधळ किती झाला, आमच्या मित्रांनीच केला, मला त्याचा उहापोह करायचा नाही, पण कुठे विरोध करावा हे सुद्धा त्या विरोधकांना कळत नाही. म्हणजे इतका बालिशपणाने अहो, जे माणूस रजिस्टर्ड MBBS आहे त्याला कुठल्याही IMAत घ्यावंच लागतं, त्यांना एंट्री द्यावीच लागते. पण बाबासाहेब मी तुम्हाला शब्द देतो, उलट झालं ते बरं झालं, तुम्हाला आम्ही नुसतं डॉक्टर म्हणून घेणार नव्हतो. आता इथून पुढे तुमची एंट्री असेल ती आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणून आम्ही आणि आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली. बाबासाहेबांनी पण आम्हाला सांगितलं की तुमच्या असोसिएशनमध्ये डिस्टर्ब करू नका. अजून पण मी सगळ्यांना सांगतो, इथं सगळे जमलेले आपण फक्त त्यांच्या प्रेमापोटी आहे, असोसिएशनचा इथं शब्द नाही. फार्मसी असो, IMA असो किंवा कोणी असो, आपण आपल्या पद्धतीने इथं आलेलो आहे. त्यामुळे त्यांना मी शब्द देतो की तुम्ही निश्चित रूपे आपल्याला IMA मध्ये तुम्ही मेंबरचं स्वागत आम्ही तुमच्या रूपाने करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम करत असताना आता बऱ्याच वेळा दुपट्टा घालणं सोपं आहे सगळ्यांना नाही, बरेच जण शिट्ट्या वाजवतात बाबासाहेब, कधी कधी आम्हालाही वाटतं शिट्टी तोंडात घालावी, पण खरोखर वैद्यकीय पेशा असल्यामुळे होत आहे. पण आम्ही तोंडाने नाही वाजवली तरी मनाने निश्चित 20 तारखेला वाजवू शिट्टी आणि 23 तारखेला गुलाल आपल्याशी खेळल्याशिवाय राहणार नाही, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे किंवा काय नाही. दुसरी गोष्ट, बरेचसे बाबासाहेब आमचे वैद्यकीय क्षेत्रातले BMS doctor आहेत किंवा काय CHO पदावर किंवा काही जण पदावर काम करतात, 3-3 4-4 वर्ष त्यांनी नोकऱ्या केल्या तरी अजून त्यांना परमनंट केलेलं नाही. ते परमनंट करण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत किंवा काय केले पाहिजेत. काही लोकांचे पगार होत नाही. लाडक्या बहिणीला 1,500-1,500 रुपयांनी ॲडव्हान्समध्ये 2-2 पेमेंट केलं, पण माझ्या लाडक्या अंगणवाडी सेविका किंवा आरोग्य सेविका किंवा BMS doctor असेल, 5-5 महिने पगार नाही आहेत त्यांचे. इतकी रिॲलिटी आहे सरकारमध्ये. आपल्याला त्याबद्दल आताच बोलायचं नाही, फक्त एकच तुम्हाला विश्वास देऊ शकतो की आम्ही डॉक्टर लोक जवळजवळ 500च्या जवळ आपण त्या ग्रुपमध्ये ॲड आहोत. बाबासाहेब, मला अभिमानानं सांग वाटतंय, माझ्या मोबाईलमध्ये सर्वात मोठा ग्रुप असलेला तोच आहे. इतकी लोक झाले सांगोला शहर व तालुक्यातील की फार मोठा ग्रुप आहे, तेवढं बघून मला वाटतं पहिला एकच ग्रुप एवढा मोठा असेल. 400-500 लोकांचा आपला ग्रुप आहे. फक्त मिटिंगला येऊन चालणार नाही मित्रांनो आणि भगिनींनो, आपण गाफील राहता कामा नाही आहे. आपला विजय निश्चित आहे, पण निश्चित जास्त मताने किती येईल हे आपण बघणं गरजेचं आहे. आपण फक्त एकच काम करायचं आहे सर्वांनी, ज्यांचं डॉक्टर असतील, वैद्यकीय क्षेत्र असतील, आपल्या नातेवाईक किंवा आपल्या घरातील मतं तर आपण फिक्स करणार आहोत, पण जर एखाद्या स्टाफ हॉस्पिटलमध्ये 5 स्टाफ असेल किंवा 8 स्टाफ असेल किंवा 10 स्टाफ असेल, तर त्या स्टाफच्या दृष्टीने त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्याशी रिलेटेड असं प्रत्येकानं कमीत कमी 40 ते 50 मतदानाचा जर आपण व्यवस्थित अधिकार घेतला तर बाबासाहेब आमचे 500 जणांचे 20 ते 25 हजार मतदान आम्ही तुम्हाला इथं करू शकतोय आणि तेवढ्याच लीडने तुम्ही निवडून येणार हे पण मी ग्राही शकतो. तुमच्या विजयामध्ये आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील doctors, pharmacist, nurses, paramedical staff व पशुवैद्यकीय अधिकारी यांचा खारीचा वाटा निश्चित असणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी डॉक्टर्स असोसिएशन सर्वांतर्फे शुभेच्छा देतो व तुमचं मार्गदर्शन पण इथं 2 मिनिटं आम्हाला मनोगत सांगावं अशी मी विनंती करतो. माझे 2 शब्द.